मंडळी, एका भांड्यामध्ये पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. छान असे हे दोन्ही मिश्रण आहे ते विरघळून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्णपणे साखर ह्याच्यामधील विरघळली पाहिजे इतपत हे पूर्ण विरघळून घ्यायचं. त्यानंतर दोन वाटी मैदा चाळून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी रवा घेतला आहे, तो सुद्धा चाळून घेतलेला आहे. तर बारीक किंवा मोठा कोणताही तुम्ही रवा या ठिकाणी वापरू शकता. मिक्स केल्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. दोन चमचे तेलाचं मोहन याला कडकडीत असं तेल गरम करून यावरती वतून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं, कारण हे गरम आहे, हाताला चटकासुद्धा बसू शकतो. तर हे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे हातानं चोळून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पाहू शकताय तुम्ही या पद्धतीनं, म्हणजे ह्याचे मोहन आहे ते व्यवस्थित ह्याला चोळलं जातं आणि एकजीव होतो. त्यानंतर जे आपण दुधाचं मिश्रण ठेवलेलं होतं बाजूला ते यामध्ये थोडं थोडं करून वतून घ्यायचं. ह्याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त घट्टसुद्धा मळायचा नाही आहे, जेणेकरून थोडा सैल मळला तर तो नंतर रवा आहे तो फुगला जातो, त्यामुळे ते मिश्रण आहे ते घट्ट पण होऊ शकतं. त्यामुळे व्यवस्थित मळताना मळून घ्यायचं. हे पीठ आहे ते मळल्यानंतर यावरती झाकण ठेवून एक तास हे पीठ आहे ते रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. एक तास झाल्यानंतर जो पिठाचा गोळा आहे तो पळपुटावरती छान असा नंतर एकदा मळून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवते त्याप्रमाणे, आणि व्यवस्थित असा लांबट आकार याचा करून घ्यायचा आहे. नंतर चाकूच्या साहाय्यानं ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपण जसं पुरीला बनवतो ना त्याचप्रमाणे ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. जास्त मोठे ठेवायचे नाही आहेत, मिडियम आकारामध्ये हे गोळे बनले पाहिजेत. त्यानंतर थोडासा मैदा घेतलेला आहे आणि हे मैद्यावरती ही लाटून घ्यायचं आहे. जास्त मैद्याचा सुद्धा वापर करायचा नाही आहे. तर हे जेवढं तुम्हाला पातळ लाटता येईल ना तेवढी ही पुरी आहे ती म्हणजे लाटून घ्यायची आहे, कारण हा मैदा आहे त्यामुळं किती जरी आपण लाटलं तरी ते थोडं आकसल्यासारखं होतं, त्यामुळं व्यवस्थित असं हे लाटून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही. आता ह्याला व्यवस्थित आकार यावा ह्यासाठी इथं डब्याचा वापर केलेला आहे. या पद्धतीनं जर म्हणजे पूर्णपणे गोल अशी ही पुरी तयार होणार आहे. तर हे कडकणे आहे ते अगदी खुसखुशीत असे तयार होतात. मिडियम आचेवरती तेल गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये हे कडकणे आहे ते सोडून घ्यायचे आहे आणि छान असे फ्राय करून घ्यायचे. आलटून पलटून व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर थोडासा असा कडनं याला लालसर क कलर येतो की त्या टायमिंगमध्ये हे कडकणे आहे ते काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान आणि सोपी रेसिपी आहे. तुम्ही नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर अगदी खुसखुशीत असे हे कडकणे झालेले आहेत. तेलकट तर अजिबात होत नाहीत या पद्धतीने जर तुम्ही केले तर, आणि साखरेचं प्रमाणसुद्धा अगदी योग्य आहे. सर्व प्रमाण मी तुम्हाला योग्य सांगितलेलं आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.